ब्रह्मपुरीतील कहाली खंडाळा परिसरातील कुणबी समाज कार्यालयात जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची जयंती व सभामंडप लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. या निमित्त मॅरेथॉन स्पर्धा, वधूवर मेळावा, स्मरणिका विमोचन आणि प्रावीण्यप्राप्त व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. संत तुकाराम महाराजांची पालखी मिरवणूक शहरातून काढण्यात आली. कार्यक्रमाचे उद्घाटन हरिभक्त पारायण बाळकृष्ण तळमळे महाराज यांच्या हस्ते झाले. प्रमुख वक्ते म्हणून नंदुरबारचे बेधुंदकार गोविंद पोलाड, पुण्याचे जयप्रकाश दाणी, वर्ध्याचे धनराज सय्याम उपस्थित होते. अध्यक्षस्थानी अखिल कुणबी समाज मंडळाचे अध्यक्ष कृषीजी राऊत होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्योती दुपारे आणि मुनिराज कुथे यांनी केले, तर आभार ॲडव्होकेट हेमंत उरकुडे यांनी मानले. या यशस्वी सोहळ्यासाठी महिला व युवा कुणबी समाज संघर्ष समितीचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज 2 फेब्रुवारी रोजी मोठ्या थाटामाटात संपन्न झालेला आहे. आजच्या या जयंती उत्सवानिमित्त बेदुंदकार गोविंद पोलार्ड, नंदुरबार जिल्हा अमरावती हे या कार्यक्रमात सहभागी झाले आहेत. आपल्यासोबत ते आहेत. आपण थेट त्यांच्याकडून कुणबी समाजाविषयी आणि संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या विषयी त्यांच्याकडून माहिती जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर?
आज ब्रह्मपुरी येथे अखिल भारतीय कुणबी समाज संघर्ष समिती आणि महिला कुणबी समाज संघर्ष समिती यानिमित्त आणि संत तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि अतिशय उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. सगळी मंडळी ही क्रांतिकारी आणि खरी तुकोबांची वारकरी होती. जो तुकोबांचा विचार लोकांना अपेक्षित आहे, समाजाला अपेक्षित आहे, ही लोकं तो तुकोबांचा विचार समाजामध्ये पेरण्याचं काम करत आहे. मला असं वाटते की दरवर्षी अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित होत राहो आणि कुणबी समाजाची जी लोकं आहेत किंवा कुणबी समाजाला जुळून जे इतर समाजाचे लोकं आहेत त्या सगळ्यांना घेऊन आपण कुठेतरी एक कृती करावी आणि चांगला एक संयमाने आणि चांगला संघर्षाच्या दृष्टिकोनातून हे काम करावं. आणि वारकऱ्यांनो सोबतीला इतके तुकाराम ठेवा, व्यवस्था वार करू शकते सगळा इंतजाम ठेवा, कुणाची लंका जाळणे यार हो आजचा काळ नाही, सगळे राक्षस मरू शकते फक्त काळजात राम ठेवा. हा तुकोबांचा विचार आणि ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, अतिशय सुंदर प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन होतं की मला वाटतं की येणाऱ्या काळातला संघर्ष हा अतिशय मोठा आहे, म्हणून प्रत्येकाने खंबीरपणे समोर येण्याची गरज आहे. काहीतरी उद्देश या कार्यक्रमातून पुढे घेऊन जाण्याची गरज आहे. कुणबी समाजातले तरुण असो, कुणबी समाजातल्या महिला असो, कुणबी समाजाचा शेतकरी वर्ग असो किंवा इतर समाजातला शेतकरी वर्ग असो, या सगळ्यांसाठी संघर्ष करण्याची तयारी इथल्या लोकांनी आणि येणाऱ्या पिढीने दाखवावी, हेच या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता आणि समाजामध्ये काहीतरी सुधारणा व्हावी हाच या कार्यक्रमाचा आणि माझ्या प्रबोधनाचा आजचा उद्देश होता. जय हिंद, इन्कलाब.
जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज ज्या जगद्गुरू तुकाराम महाराज स्मारकाचं लोकार्पण करण्यात आलं, त्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्तानं समाजाला संघटित करणं आणि समाजाला संविधानिक अधिकार मिळवून देण्यासाठी लढा देण्यासाठी उभा करणं या प्रमुख हेतूनच हा कार्यक्रम घेण्यात आला होता. समाजाने जाती जातीमध्ये विभागून न जाता संविधानिक लढाई लढावी. OBC संवर्गाच्या माध्यमातून आपल्याला ज्या संविधानिक अधिकारापासून वंचित ठेवल्या गेलेलं आहे त्या अधिकाराच्या संबंधानं समाजानं जागृत व्हावं आणि संविधानिक अधिकार मिळवण्यासाठी पुढे लढा द्यावा हे या कार्यक्रमाचं हेतू होतं. आणि निश्चितच या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज आपल्याला असं दिसून येत आहे की समाज OBC संवर्गाच्या संवैधानिक मागण्याच्या संदर्भात जागृत झालेला आहे आणि पुढे भविष्यात OBC समाजाच्या संविधानिक मागण्या मिळवण्यासाठी लढा देणार आहे.
Vinod Donatkar, star Maharashtra news, Brahmapuri.